साक्री शहरातील महामार्गावर बिबट्या उभा असलेला फोटो बनवलेला असून शहरातील नागरिकांनी घाबरून जाऊ नये, वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. साक्री शहरातील राष्ट्रीय महामार्ग सहावर पहाटे बिबट्या आढळल्याचा फोटो सोशल मीडियावर पसरवून जनतेच्या मनात भीती निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. बिबट्या आढळल्याची अफवा निर्माण करणारी असल्याने कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन साक्री वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी केले आहे. ए आयच्या माध्यमातून सादर फोटो बनवण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. शहरात वन्य प्राण्यांची फोटो बनवून नागरिकांच्या मनात भीती निर्माण करणे, अफवा पसरवणे किंवा सोशल मीडियावर बिबट्या शहरात आल्याची खोटी माहिती प्रसिद्ध केल्यास संबंधितावर वनविभाग आणि पोलीस प्रशासनाकडून कडक कारवाई केली जाणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
करण्यात येते की दिनांक बारा बारा दोन हजार पंचवीस रोजी काही सोशल मीडियावर पोलीस स्टेशनच्या हद बाहेर बिबट उभा असल्याचा बनावट फोटो प्रसिद्ध झालेला आहे. तरी नागरिकांनी घाबरून जाऊ नये. हा फोटो ए आय माध्यमातून बनवण्यात आलेला आहे. तमाम विद्यार्थी तरुणांना सूचित करण्यात येते की त्यांनी असे कुठलेही प्रकार घडवून आणू नये. त्यावर वन विभागामार्फत व पोलीस प्रशासनामार्फत दोन्ही विभागांमार्फत कारवाई करण्यात येईल. आज पहाटे असा कुठल्याही प्रकारचा बिबट किंवा वन्य प्राणी शहरात आलेला नाहीये. का तो फोटो डिलीट करायचा आहे, अन्यथा संध्याकाळी त्याची चौकशी होऊन त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात येईल.